करण बेडच्या हेडबोर्डला टेकून बसला होता आणि पांघरुणात गुंडाळलेल्या मायराकडे पाहत होता. त्याचं लक्ष तिच्यावरून हटेना. मग त्याने पुढे होऊन तिचं डोकं हलकेच थोपटलं. मायरा, आपण डेट करूया. मायराने दचकून त्याच्याकडे पाहिलं आणि त्यामुळे त्याचा हात तिच्या गालावरून सरकला. तिच्या चेहऱ्यावरचा आश्चर्यचकित भाव पाहून तो मंद हसला आणि पुन्हा म्हणाला, मायरा, आपण खरंच डेट करूया. मी खूप गंभीर आहे. दुसरीकडे आज मायरा सिंग प्राध्यापक जोनाथन यांच्यासोबत त्यांच्या राऊंडसाठी होती. सकाळी त्यांच्याकडे अनेक रुग्ण येणार होते. संपूर्ण वेळभर ती खूप एकाग्रतेने निरीक्षण करत होती. नोट्स घेणं, फोटो काढणं आणि प्रिस्क्रिप्शन्स लिहून ठेवणं चालू होतं. नेहमीप्रमाणेच ती अतिशय क्षमतावान होती आणि प्राध्यापक जोनाथन तिच्या कामगिरीवर खूप समाधानी होते. जेव्हा शेवटचा रुग्ण उठून प्राध्यापकांचे आभार मानून गेला, तेव्हा तिच्या शेजारी बसलेल्या दोन वर्गमैत्रिणींनी एकदम सुटकेचा निश्वास टाकला. प्राध्यापकांनी त्यांच्या विद्यार्थ्याने आणलेला पाण्याचा एक घोट घेतला आणि विद्यार्थ्यांकडे पाहून विचारलं, कसं वाटलं? काही शिकलात का आज सकाळी? विद्यार्थ्यांनी मान डोलावून होकार दिला. दरम्यान मायरा शेवटचं प्रिस्क्रिप्शन टाईप करत होती. ते पूर्ण करून तिने प्रोग्रॅम बंद केला. हे पाहून प्राध्यापक म्हणाले, मायरा, आजचे सगळे मेडिकल रेकॉर्ड्स नीट टाईप करून दुपारी मला पाठव. मला ते उद्याच्या क्लाससाठी वापरायचेत. हो सर. मायराने मान डोलावली. ती आधीच फाईल्स नीट लावायला सुरुवात केली होती. मॉली, तिची वर्गमैत्रीण हसत म्हणाली, सर, तुम्हाला दुपारीपर्यंत थांबण्याची गरजच नाही. मी हमी देते, मायरा तुम्हाला हे अर्ध्या तासातच पाठवेल. प्राध्यापकांनी हसून आपल्या प्रिय विद्यार्थ्याकडे पाहिलं, जी अजूनही कम्प्युटरकडे बघत काम करत होती, आणि म्हणाले, जर सगळे विद्यार्थी मायरासारखे मेहनतीने काम करू लागले तर आम्ही म्हातारे निवृत्त होऊन सगळं पुढच्या पिढीकडे सोपवू शकतो. मॉली हसत म्हणाली, तसं करू नका सर. तुम्ही आमच्यासाठी राष्ट्रीय खजिन्यासारखे आहात. पेशंट्सच्या भल्यासाठी तुम्हाला अजून पुढे काम करावं लागेल. विद्यार्थ्यांनी हसत हसत प्राध्यापक जोनाथन यांच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. कोणीतरी त्यांच्या खांद्यावर हात ठेवून मॉलिश करायलाही पुढे आला. या सगळ्या मस्त गप्पांदरम्यान मायराने शेवटचं वाक्य टाईप करून फाईल सेव्ह केली आणि सुटकेचा श्वास घेतला. हे पाहून मॉली पटकन म्हणाली, पहा ना सर, मी काय सांगितलं होतं? अर्ध्या तासातच तिने पूर्ण केलं. मायरा, तू इतकी जबरदस्त आहेस की आम्ही उरलेले अगदीच फिके वाटतो. दुसऱ्या एका वर्गमैत्रिणीने मॉलीच्या खांद्यावर टपली मारत मिश्किलपणे म्हणाली, ए, आम्हाला त्यात ओढू नकोस. आम्हाला असं काही वाटत नाही की मायरा आमचं वाईट दाखवते. उलट ती आमच्यासाठी मोठी मदत करते. चल मायरा, पटकन आम्हाला पण डॉक्युमेंट्स पाठव. सगळे विद्यार्थी हसले आणि तेवढ्यात प्राध्यापक जोनाथन यांनी समाधानाने मायराकडे पाहिलं. ती बुद्धिमान होती आणि मेहनत सहन करण्याची तयारी होती. असे विद्यार्थी फार दुर्मिळ आणि अमूल्य असतात. प्राध्यापकांचा लॅपटॉप आणि वैद्यकीय अहवाल ऑफिसमध्ये पोहोचवून झाल्यावर मॉलीने मायरा सिंगच्या हातात आपला हात अडकवला आणि हसून विचारलं, दुपारच्या जेवणात काय खाणार? माझी ट्रीटवर चल. मायराला मॉलीच्या या प्रेमळ हावभावाचा काहीच त्रास नव्हता. ती मिश्किलपणे म्हणाली, कशासाठी ट्रीट देतेस? आधी हे तू सांग, नाहीतर तुझ्या ट्रीटचं जेवण खाल्ल्यानंतर माझं काहीतरी वाईट होईल की काय अशी भीती वाटतेय. मॉलीने नकली राग दाखवत उत्तर दिलं. ए अगं, तुला काय वाटतं मी एवढी वाईट आहे का? हो, मायराने क्षणाचाही विलंब न करता उत्तर दिलं, हसणं दाबत. इतक्यात काही नर्सेस त्यांच्या बाजूने गेल्या आणि त्यांच्या बोलण्याचे शब्द आपसुकच मायरा आणि मॉलीच्या कानावर पडले. ए, ऐकलं का? मीराला आज 999 गुलाब मिळाले. पहिल्या मजल्यावरचा नर्सिंग डिपार्टमेंट अक्षरशः फुलांनी भरून गेलंय. खरंच? चल जाऊन पाहूया. कोणीतरी तिला प्रपोज केला का? नाही ग, आज तिचा वाढदिवस आहे म्हणे. तिच्या बॉयफ्रेंडने तिला सरप्राईज दिलंय. आहा हा, किती रोमॅन्टिक. पण मीराचा बॉयफ्रेंड आहे हे कधी झालं? मला तर माहितीच नव्हतं. ते दोघं बऱ्याच काळापासून डेट करतायत. त्याचं नाव शौर्य लुथरा आहे. तो तिला नेहमी भेटायला येतो. त्यांचं कुटुंबही श्रीमंत आहे म्हणे. मीराला चिकाटीने प्रेम केल्याचं फळ मिळालं वाटतं. पण थांब, शौर्य लुथरा म्हणजे मायरा सिंगचा बॉयफ्रेंड ना? प्राध्यापक जोनाथन यांची विद्यार्थिनी? ते दोघांचं ब्रेकअप झालं ग. काय झालं त्यांच्यात? मीरा सुंदर आहे आणि तिचं व्यक्तिमत्वही छान आहे. मी जर मुलगा असते तर मलाही तिचीच आवड झाली असती. हे ऐकून मॉली एकदम थांबली आणि मायराचा हात घट्ट पकडत विचारलं, मायरा, हे कोणाबद्दल बोलतायत? मायराने शांतपणे आपल्या डॉक्टर कोटाच्या खिशात हात घातले आणि चालतच उत्तर दिलं, त्यांनी जे काही सांगितलं ते ऐकलंच ना तू? मीरा आपली स्तुती करून घेत होती, पण त्याचा मायराशी काहीच संबंध नव्हता. मॉलीने रागात तिला मागच्या दिशेने ओढायला सुरुवात केली. चल आपण जाऊन पाहू. मीरा, ती बेशरम बाई, मला खात्री आहे ती आता हॉस्पिटलमध्ये काम करायचंही टाळेल. मायरा दचकून म्हणाली. ए, काय करतेस? मला तिकडे जायचं नाहीये. मॉली दात खात म्हणाली. मायरा, तू मेडिकल स्टुडंट आहेस, संत नाहीस. त्या छछोर मीराने तुझा बॉयफ्रेंड हिसकावून घेतला आणि तरीही तू इतकी शांत आहेस. स्वतःला इतकं कमजोर दाखवू नकोस. मायरा तिच्या बोलण्यावर हसून म्हणाली. मॉली, मला तू कमजोर म्हणतेस? विसरू नको, या सेमिस्टरची पहिली वर्गश्रेणी स्कॉलरशिप मी जिंकली आहे. आणि हो, हे सगळं तुझ्याशी काही संबंधित नाही आहे. तरी तू मला कमजोर म्हणतेस? मॉलीने चिडून उत्तर दिलं. अगं जा ना तू आणि तुझं स्कॉलरशिप कुठेही. तिने तुझा बॉयफ्रेंड हिसकावून घेतलाय. तूच म्हणाली होतीस ना की तुम्ही दोघं लहानपणापासून एकमेकांचे आहात. मग त्या मूर्ख मुलीने तो तुझ्याकडून कसा काय हिरावून घेतला? ती हे सर्व मुद्दाम तुला जळवायला करत आहे हे स्पष्ट दिसतंय. चल आपण जाऊया, तुला तो परत मिळवायलाच हवा. मॉली हे बोलून अजूनही रागाने तडफडत मायरा सिंगला ओढत राहिली. पण मायराने हळूच आपला हात तिच्या हातातून सोडून घेतला. तिच्या चेहऱ्यावरचा संयम आणि स्थिरता त्या क्षणी तिच्या रागालाही लाजवणारी होती.
मॉली, ती शांतपणे म्हणाली, जर तुला माहिती आहे की ती मला जडवत आहे तर तूच मला का तिकडे नेतेस? आणि अशा एखाद्याला जो इतक्या सहजपणे दुसऱ्या कुणाकडेही वळू शकतो, जो माझ्यावर खरं प्रेम करत नव्हता, अशा माणसाला मी पुन्हा का मिळवावं? मॉली संतापलेली होती. हे पाहून मायरा थोडी पुढे आली आणि तिने मॉलीचा हात धरला. ती गोड हसत म्हणाली, my dear Molly, मी सकाळपासून खूप मेहनत करत आहे. आता थोडी थकले आहे आणि खूप भूकही लागली आहे. तू माझ्यासोबत लंचला येशील का? मायरा बोलून झाली आणि तिने मॉलीचा हात हलवत तिला गोंजारत राहिली. मॉलीने खोल श्वास घेतला. मायराच्या त्या शब्दांनी आणि कृतींनी तिचं मन विरघडलं. ती हलक्याशा हळव्या नजरेने मायराकडे पाहत विचारू लागली, कधी ब्रेकअप झाला तुमचा? मायराने शांतपणे उसासा घेतला आणि म्हणाली, कालच. कालच मला शौर्य आणि मीरा यांच्या बाबतीत सगळं कळालं. मीरा म्हणाली की तिने शौर्यच्या घरच्यांना भेटूनही झालंय. मग शौर्य काय म्हणाला? त्याने काहीच सांगितलं नाही? मॉली संतापून विचारू लागली. मायराला वाटलं जसं काल जे झालं ते फार पूर्वीच काहीतरी होतं. क्षणभर विचार केल्यानंतर ती म्हणाली, शौर्य म्हणाला की मीरा त्याच्याशिवाय राहू शकत नाही, पण मी स्वतंत्र आणि मजबूत आहे, त्यामुळे त्याने मला सोडल्यास काही फरक पडत नाही. कसला बकवास आहे हा? मॉलीचा संताप आणखी वाढला. मला अडवू नकोस. त्या अक्कल शून्याला चांगलाच धडा शिकवायला हवा. स्वतःच्या चुकांचं समर्थन करायला तू स्वतंत्र आहेस म्हणून सांगतोय? हे काही चालणार नाही. आता त्याचं खरं काहीतरी करावंच लागेल. मॉलीने बोलून होताच ती वळली आणि शौर्यला शोधण्यासाठी निघाली. मायराने तिला पटकन अडवलं. थांब, आधी जेवण करूया. प्रिय मॉली, भांडायचं असेल तर आधी पोटात काहीतरी असणं गरजेचं आहे, नाही का? मायरा, मॉली दात दाखवत म्हणाली आणि रागाने पाय आपटत तिला थांबवत होती, पण मायरा तिला ओढत घेऊन गेली. पण दोघींनाही माहीत नव्हतं की कॉरिडॉरच्या कोपऱ्यातून कोणीतरी हा सगळा प्रसंग पाहत होतं. इतक्यात हॉस्पिटलच्या ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटचा डायरेक्टर सिन्हा काही स्टाफसह पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर मोठं हसू होतं. नमस्कार प्रेसिडेंट सिंघानिया. असिस्टंट समीर, तुम्ही अचानक आलात? काही पूर्वसूचना तरी द्यायची होती. समीरने आपला चष्मा वर सरकवत एक व्यावसायिक स्मित दिलं आणि उत्तर दिलं, डायरेक्टर सिन्हा, प्रेसिडेंट करण सिंघानिया आणि मी नुकत्याच एका मेडिकल इक्विपमेंट प्रदर्शनात भाग घेतला होता. तिथे काही उपकरणं आम्हाला पसंत पडली आहेत, म्हणून विचारलं की तुमच्या हॉस्पिटलला नवीन उपकरणांची गरज आहे का हे बघायला आलोय. समीरने पुन्हा एकदा आपल्या चष्म्याचा फ्रेम नाकावरून वर केला आणि आपल्या बॉसकडे पाहिलं, जो शून्य भावनेच्या चेहऱ्याने उभा होता. तो डायरेक्टरला खरं सांगूच शकत नव्हता की त्याचा बॉस फक्त आपल्या बायकोला पाहायला इथे आला आहे. डायरेक्टर सिन्हा समीरच्या बोलण्याने खूपच आनंदित झाले. शेवटी सिंघानिया ग्रुप हे त्यांच्या हॉस्पिटलचं सर्वात मोठं पाठबळ होतं. नवीन प्रेसिडेंट करण सिंघानिया यांनी कार्यभार सांभाळल्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला मोठा आर्थिक व धोरणात्मक पाठिंबा दिला होता.
ते जणू हॉस्पिटलचे शुगर डॅडीच होते. डायरेक्टरने हात हलवत म्हटलं, चला मग सर्जिकल विभागात जाऊया. नाही, मला नर्सिंग विभागात जायचं आहे, करणने शांत पण ठाम स्वरात सांगितलं आणि नुकतेच कोपऱ्यामागे गेलेल्या दोन आकृत्यांकडे पाहिलं. डायरेक्टर गोंधळून गेला करणच्या या अनपेक्षित मागणीने. समीरने पटकन मध्ये पडत सांगितलं, चला आधी नर्सिंग विभाग बघून घेऊया. नर्सेसचा ताण कमी करण्यासाठी कदाचित तिथे काही नवीन उपकरणांची गरज असेल. डायरेक्टर आनंदाने हसत पुढे निघाले. हो हो, अगदी बरोबर. दुसरीकडे नर्सिंग डिपार्टमेंटमध्ये एक मुलगी. वा, तू खरंच खूप लकी आहेस. श्रीमान शौर्य तुझ्यावर खूप प्रेम करतात. त्यांनी त्यांच्या एक्स गर्लफ्रेंडसाठी कधीच असं काही केलं नव्हतं. अगं जरा नीट बोल. मायरा सिंग आणि आपली सुंदर मीरा यांची तुलना कशी होईल? हो, मायरा दिसायला छान आहे, पण तिच्यात काही आत्मा नाही. एकदम रोबोटसारखी वाटते. शौर्यचं सौंदर्याविषयीचा चांगला सेन्स आहे, म्हणून त्यांनी आपल्या नर्सिंग डिपार्टमेंटमधील सगळ्यात सुंदर मुलीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तुमचं लवकर लग्न होणार का? तू त्यांच्यासोबत किती खुश आहेस हे अगदी स्पष्ट दिसतं. मला खरंच खूप हेवा वाटतो तुझा. सांग ना, त्याला भाऊ आहे का? आमचं पण काही जमव बघ. करण आणि समीर नर्सिंग विभागात पाय टाकतात आणि तसे नर्सेसमधील ही चर्चाच त्यांच्या कानावर येते. डायरेक्टरने हळूच किरणकडे पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा थंड आणि कठोर भाव पाहून ते थोडं घाबरले. ते पटकन म्हणाले, इथे नर्सिंग विभागात मुली जास्त आहेत, त्यामुळे थोडा गोंधळ होतोय. करणने त्यांच्याकडे काहीच उत्तर दिलं नाही आणि सरळ आत वळाले. त्यांना समोर नर्सेसच्या ऑफिसमध्ये भरभरून गुलाबांची सजावट दिसली. पाहताना असं वाटत होतं की तिथं तब्बल 999पेक्षा जास्त गुलाब असतील. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होती, शौर्य लुथरा खूपच दानशूर आणि उदार होता. तेवढ्यात डायरेक्टर सिन्हांच्या सेक्रेटरी ल्युसीने हसत म्हटलं, आपल्या हॉस्पिटलमध्ये खूप सुंदर आणि हुशार महिला काम करतात, त्यामुळे अनेक तरुण मुलं त्यांना प्रपोज करायला इथे येतात. करणने त्या गुलाबांकडे कटाक्ष टाकत गंभीरपणे विचारलं, असं दिसतंय की इथे कुठल्याच उपकरणांची गरज नाही, कारण जागाच उरलेली नाही. त्याच क्षणी वातावरणात तणाव पसरला. तेव्हा नर्सेसनी पहिल्यांदा लक्ष दिलं की कोणीतरी नवीन लोक विभागात आले आहेत. त्यांनी करण आणि समीरला पाहिलं आणि त्यांना पाहून सगळ्यांनाच श्वास एकदम अडखडला. डायरेक्टर सोबत आलेले हे दोघं पुरुष अफाट देखणे आणि रुबाबदार होते. दरम्यान ल्युसीला वाटलं की परिस्थिती हलकी करण्याच्या तिच्या प्रयत्नाने तिच्याच अंगलट आलं. डायरेक्टर सिन्हा यांनी कठोर आवाजात ओरडलं, हा काय गोंधळ आहे? हे हॉस्पिटलचं नर्सिंग डिपार्टमेंट आहे की बाग आहे? एवढं अव्यवस्थित कसं काय?
सेक्रेटरी, पटकन हे सगळे फुलं बाहेर फेकून द्या. ल्युसी दुसरा काही पर्याय नसल्यामुळे लगेच पुढे आली आणि जवळच गुलाबांचं एक गाठोडं उचलून फेकायला लागली. नर्सेस या प्रसंगाने स्तब्ध झाल्या होत्या. त्याचवेळी सेक्रेटरीने मागे उभ्या असलेल्या स्टाफकडे ओरडत सांगितलं, अगं काय उभ्या राहिल्यात मूर्तीसारख्या, पटकन हे साफ करा. हे बोलून त्याने हळूच करण आणि समीरकडे पाहिलं. जसं त्याने अंदाज केला होता तसंच झालं. करणचा चेहरा थोडा निवडलेला होता. करणने त्या जागेकडे इशारा केला जिथून फुलं नुकतीच हटवली गेली होती आणि सौम्य आवाजात डायरेक्टरला म्हणाला, आम्हाला एका नवीन प्रकारच्या नर्सिंग डिव्हाइसची माहिती मिळाली आहे. आम्ही ती तुम्हाला आधी ट्रायलसाठी पाठवतो. खर्च आमचा ग्रुप करेल. करणच्या या बोलण्यावर डायरेक्टर एकदम आनंदित झाला. Thank you mister Singhania, खूप खूप आभार. त्यावर करण मागे वळला आणि म्हणाला, चला आता कॅन्टीनमध्ये जाऊया आणि पाहूया. आपले डॉक्टर्स खूप मेहनत घेतात, त्यामुळे त्यांचा आहारही पौष्टिक असायलाच हवा. डायरेक्टर आणि समीर घाईने करणच्या मागे निघाले. डायरेक्टर उत्कटतेने म्हणाले, हो सर, समजलं. मिस्टर सिंघानिया या बाजूने, कृपया या. आता तिथे फक्त एक गोंधळलेल्या नर्सेसचा गट आणि बेदर्दीने फेकले गेलेले गुलाब उरले होते. त्यातल्या एका नर्सने शुद्धीवर येत विचारलं, तो कोण होता? मी त्याला टीव्हीवरच्या फायनान्स कार्यक्रमात पाहिलंय. तो करण सिंघानिया आहे, सिंघानिया ग्रुपचा प्रेसिडेंट आणि सुगंधा आजींचा लाडका नातू. कोणीतरी शांत पण भारावलेल्या आवाजात उत्तर दिलं. देवा, खरंच का? तो आपल्या हॉस्पिटलमध्ये कसा काय आला? काय तुला माहिती आहे का? आपलं हॉस्पिटल सिंघानिया कुटुंबाच्या मालकीचं आहे. डायरेक्टरचं वागणं पाहिलं नाहीस का? तो कुठे गेला असं म्हणाला होता? कॅन्टीनमध्ये. आह, मला पण खूप भूक लागली आहे. चल जेवायला जाऊया. मलाही भूक लागली आहे. मलाही. चला चला, असं म्हणून सगळ्या तरुण नर्सेस धडपड करत कॅन्टीनकडे निघाल्या. दरम्यान मीरा अजूनही नर्सिंग डेस्कसमोर उभी होती आणि दाराजवळ कचऱ्याच्या डब्यात टाकलेल्या गुलाबांकडे रागाने पाहत होती. मीरा संतापलेली होती. अलीकडेच तिच्या भोवती ज्या नर्सेस फिरत होत्या त्या आता श्रीमंत आणि पॉवरफुल लोकांच्या मागे धावत होत्या. क्षणभरापूर्वी ज्या तिची स्तुती करत होत्या त्याच आता दुसऱ्यांचं गोडगाण गात होत्या. तिने उपहासाने विचार केला, प्रेसिडेंट? शौर्य पण भविष्यात प्रेसिडेंटच होईल आणि मग मी त्याची बायको. त्या डायरेक्टरला मीच वाकवत ठेवीन. फक्त थांबा. तिने फोन उचलला शौर्यला तक्रार करण्यासाठी, त्याच्याकडून थोडा आधार मिळावा म्हणून. पण ती कॉल करणार इतक्यातच मुख्य नर्स तावातावा तिच्या दिशेने आली आणि कडक स्वरात म्हणाली, मीरा, हे गुलाब तुझेच आहेत ना? सगळं लगेच साफ कर. आधीच सांगितलं आहे, नर्सिंग स्टेशनवर फुलं आणायला परवानगी नाही. आपण आजारी लोकांचा उपचार करतो, त्यांचा जीव वाचवतो, हीच आपली जबाबदारी आहे. ताबडतोब साफ कर. हे बोलून ती नर्स मान ताठ ठेवत तिथून निघून गेली. मीराचा श्वास जोरजोराने चालू होता. छाती धपापत होती. तिच्या डोळ्यात संताप धगधगत होता. आता तिच्या मनात अधिकच ठाम निश्चय झाला. ती या हॉस्पिटलमधून राजसी पद्धतीने राजीनामा देणार.
आणि इथल्या सगळ्या बायका तिचा हेवा करतील. हॉस्पिटलचा स्टाफ कॅन्टीन बेसमेंटमध्ये होतं. ते खूप मोठं होतं. जवळपास 1000 लोक एकत्र जेवू शकतील इतकं. तरी आता लंचचा पीक वेळ गेला होता, तरी कॅन्टीनमध्ये अजूनही बरीच वर्दळ होती. डायरेक्टर करण आणि समीरच्या शेजारी चालत होते आणि सेक्रेटरी ल्युसी कॅन्टीनमध्ये काय सुधारणा करायला हव्यात याची माहिती देत होती. करणचं लक्ष संपूर्ण कॅन्टीनमध्ये फिरत होतं. डॉक्टरांच्या पांढऱ्या कोटातली गर्दी पाहून त्याला तिचा चेहरा शोधणं कठीण जात होतं. समीरला जाणवलं की जिच्यासाठी ते इथे आले आहेत ती इतक्या लोकांत सापडणं अवघड आहे. तो चिंतेने म्हणाला, करण, तू तिला कॉल का करत नाहीस? पण करणचा नजर कक्ष आता एका ठिकाणी स्थिरावलेला होता. तो गंभीरपणे म्हणाला, समीर, डायरेक्टरचं म्हणणं ऐक आणि त्यावर एक प्रस्ताव तयारी कर. मी आधी काहीतरी खातो असं म्हणत करण तिथून निघून गेला, कोणाचं उत्तरही न ऐकता. दरम्यान डायरेक्टर आणि सेक्रेटरी ल्युसी एकमेकांकडे पाहू लागले. त्यांना वाटलं की हा गर्विष्ठ करण सिंघानिया पुन्हा नाराज झाला आहे की काय. ते तात्काळ त्याच्या मागे जाण्याच्या तयारीत होते, पण तेवढ्यात समोरून आलेल्या सौम्य स्वभावाच्या असिस्टंट समीरने त्यांना थांबवलं. सेक्रेटरी ल्युसी, कृपया पुढे बोला. डायरेक्टर, तुमच्या मते हॉस्पिटलला सध्या काय गरज आहे? समीरने अत्यंत नम्रपणे विचारलं. त्याच्या चेहऱ्यावर सौम्य हसू होतं, पण आतून तो वैतागलेला होता. मिस्टर सिंघानिया, एखाद्या स्त्रीसाठी तुम्ही किती पुढे जाणार आहात? जरी डायरेक्टर आणि सेक्रेटरी लुसीला करणच्या अचानक जाण्याचं आश्चर्य वाटत होतं, तरी ते समीरला दुर्लक्षित करून करणच्या मागे धावू शकत नव्हते. त्यामुळे त्यांनी फक्त पाहिलं की तो मोठा माणूस दोन पांढऱ्या कोटांतील व्यक्तींमध्ये चालत जात आहे. दरम्यान मॉली आपल्या प्लेटमधल्या चिकन लेगला काट्याने टोचत होती आणि अजूनही रागावलेली होती. मायरा, तू खूपच शांत स्वभावाची आहेस. तू त्या मूर्ख कपलला इतक्यातच सोडून दिलंस? नाही, मी हा अन्याय पाहून स्वस्थ बसूच शकत नाही. ती मुलगी जी मीरा होती ना, तिला पाहता क्षणीच मला समजलं होतं की ती बकवास मुलगी आहे. पण तरीही तिने तुझं असं धोका द्यावा हे अजूनही माझ्या लक्षात येत नाही. मग तिने मायराच्या कपाळावर बोटाने टपली मारत रागाने विचारलं, खातच बसली आहेस? बस फक्त खात राहायचंय का तुला? तुझा बॉयफ्रेंड कुणीतरी चोरून नेला आहे आणि तू शांतपणे जेवत बसली आहेस? मायराने डोकं थोडं बाजूला वळवलं मॉलीच्या सततच्या टपल्या टाळण्यासाठी. मग तिने हळूच काटे खाली ठेवत एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, मॉली, जेवताना मुलांना ओरडू नये असं म्हणतात, त्यामुळे माझं मानसिक आरोग्य बिघडतंय. तुझ्यासारखं मूल म्हणजे माझा अपमानच आहे. मी संतापली आहे. मॉलीने चक्क आपल्या प्लेटमधल्या चिकनवर दोन छिद्र पाडली काट्याने. अशा वेळी अचानक त्यांच्यासमोर सावली पडली. त्यांना काही समजण्याच्या आधीच एक व्यक्ती पटकन येऊन मायराच्या शेजारी बसला.
मायरा, मला भूक लागली आहे. करणचा आवाज शांत आणि सौम्य होता. मायरा समोर बसलेली मॉली इतकी आश्चर्यचकित झाली की तिचं तोंड इतकं उघडं होतं की त्यात अंड सहज मावलं असतं. मायरालाही करणला पाहून आश्चर्याचा धक्का बसला. ती विचारू लागली, तू इथे काय करतोयस? करणने हलकंसं हसत उत्तर दिलं, मी तुला लंचसाठी घेऊन यायला आलो होतो, पण उशीर झाला. मायराच्या गालावर लाजेची लाली पसरली. तिने नजर खाली वळवली आणि हलक्याशा आवाजात विचारलं, तुला काय खायचंय? मी तुला ट्रीट देते. तू ठरव, करणने खांदे उडवत उत्तर दिलं. मग मायरा पटकन उठली आणि त्याच्यासाठी जेवण घेण्यासाठी पळत गेली. ती घाईघाईत दूर जात असताना करण तिच्याकडे पाहत सौम्य स्मित करत राहिला. मॉली जी आता करण समोर बसलेली होती, अजूनही धक्क्यातून बाहेर आली नव्हती. करण जो चांगल्या मूडमध्ये होता, तिला हलकेच मान हलवत म्हणाला, हॅलो, तू कोण आहेस? मॉलीला शेवटी आपला आवाज सापडला. ती अजूनही हातात चिकन लेगमध्ये खुपसलेले चॉपस्टिक्स पकडून बसली होती. माझं नाव करण सिंघानिया आहे, करणने स्वतःची ओळख करून दिली. मॉलीने प्रथम करणकडे मग काउंटरवर प्लेट घेत असलेल्या मायरा सिंगकडे पाहिलं. तिच्या नजरा दोघांमध्ये काही वेळ फिरत राहिल्या. मॉलीच्या चेहऱ्यावरचा हावभाव पाहून करण हसत म्हणाला, मी मायरासोबत राहायचं ठरवलंय, पण तिने अजून होकार दिलेला नाही. हे खरंय का हे पाहण्यासाठी मॉलीने स्वतःच्या जिभेवर जोरात चावलं. दुखण्यामुळे ती एकदम शुद्धीत आली. नंतर तिने प्लेट बाजूला ठेवली आणि थोडं सरळ बसत म्हणाली, ए बॉय, तुझी चॉईस कमाल आहे. पुन्हा सांग बरं, तुझं नाव काय? करण सिंघानिया, तो पुन्हा म्हणाला. मॉलीने मान हलवत पुढे बोलायला सुरुवात केली. करण. बरं झालं करण. मायरा खूपच प्रेमळ, सभ्य, सुंदर आणि हुशार आहे. प्रत्येक वर्षी ती सगळ्यात जास्त स्कॉलरशिप मिळवते आणि ती आमच्या प्रोफेसरची लाडकी आहे. ती मला माहिती आहे, म्हणूनच तर मी तिला जिंकायचं ठरवलंय. तू मला मदत करशील का? करणने तिचं बोलणं तोडत विचारलं. मॉलीने अपेक्षेच्या विरुद्ध डोकं हलवत ठाम उत्तर दिलं, नाही. करण आश्चर्यचकित झाला तिच्या स्पष्ट आणि सरळ उत्तराने. मायरा माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि मी कधीच तिच्या इच्छेविरुद्ध काही करणार नाही. मी मान्य करते की तू देखणा आहेस आणि मायरालाही तुझ्याबद्दल वावगं वाटत नाहीये, पण मी नेहमी तिच्या बाजूनेच राहीन. मी तुला विरोध करत नाहीये, पण मी मदतही करणार नाही. मॉलीने स्पष्ट भूमिका मांडली. करणने समोर बसलेल्या भोळ्या दिसणाऱ्या या तरुणीला आता नव्या नजरेने पाहिलं. शेवटी त्याने जरा नरमाईने विचारलं, ठीक आहे, मग एवढं तरी करशील का की तिची काळजी घे? जर कोणी तिला त्रास दिला तर लगेच मला सांग. ठीक आहे? तू हिरो बनून तिचं मन जिंकायचा प्रयत्न करतोयस का? मॉलीने लगेच विचारलं. करणने मान हलवत स्पष्ट केलं, नाही, आणि हे तिला सांगू नकोस. मला फक्त एवढंच हवंय की आता पुढे कोणीही तिला त्रास देऊ नये. जो कोणी तिला त्रास देईल त्याचं दुहेरी नुकसान मी करेन. पण मी 24 तास तिच्यासोबत राहू शकत नाही, त्यामुळे आपण यात भागीदार आहोत. तुलाही नाही ना आवडणार की कोणी तिच्यावर अन्याय करावा? अगदीच नाही, मॉलीने झटकन उत्तर दिलं.
करणची मनधरणीची शैली तिच्यावर यशस्वी झाली होती. तेव्हाच मायरा तिच्या हातात करणचं जेवण घेऊन परत आली. तिने प्लेट त्याच्यासमोर ठेवत थोडं अपराधीपणाने म्हणाली, खूप काही उरलं नव्हतं म्हणून थोडंसं खावं लागेल तुला. करणने हसत उत्तर दिलं, ठीक आहे, मी थोडं खाईन. उरलेलं तू रात्री माझ्यासाठी बनवशील त्या बदल्यात. काय? मॉलीने चाटचं पडलेला चेहरा करत लगेच मायराकडे पाहिलं. त्याने खरंच असं म्हटलं का? मायराला रात्री स्वयंपाक करायला सांगितलं? मायरा सिंगने मॉलीच्या टकटक पाहणाऱ्या नजरेकडे दुर्लक्ष करता आलं नाही म्हणून तिने दोघांची ओळख करून दिली. ही माझी वर्गमैत्रीण मॉली. मॉली, हा करण. मॉलीने मायराकडे सरळ सरळ पाहिलं आणि विचारलं, आणि? मायरा गोंधळून म्हणाली, आणि काय? मॉलीने करणकडे बोट दाखवलं आणि विचारलं, त्याचं नाव सांगितलंस आणि झालं? मायराला त्या क्षणी मॉलीला डोक्यावरून मारून शहाणं करावंसं वाटलं होतं. करणने हात पुढे करत मायराच्या डोक्यावर हलकं थाप मारली आणि मॉलीला म्हणाला, तिच्यावर दडपण टाकू नकोस. तिने अजून माझं प्रपोजल स्वीकारलेलं नाही. करणने डोक्यावरून हात फिरवताच मायराचं मन थोडं हलकं झालं. करण जेवणाबाबत फारच नाखुश होता म्हणून त्याने फारसं खाल्लं नाही. त्याने प्लेट बाजूला ठेवली आणि विचारलं, मायरा, तू दुपारी कुठे जाणार आहेस? मायराने थोडा वेळ विचार केला आणि मग उत्तर दिलं, वकिलाच्या ऑफिसमध्ये. करणने घड्याळाकडे पाहिलं आणि म्हणाला, योगायोगाने मला दुपारी वेळ आहे, मी तुझ्यासोबत येतो. नाही, त्याची गरज नाही. मायराने लगेच नकार दिला. यानंतर पुढे काय झालंय ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो या कथेसोबतच अपलोड होणार आहे. धन्यवाद.